महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या वतीने जिन्सी चंपा चौक ते रवींद्रनगर भूमी अभिलेख कार्यालय या रस्त्यावर मोठी अतिक्रमण हटाव कारवाई करत वीस अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका प्रभाग क्रमांक तीन सेंटर नाका परिसरातील जी सी चंपा चौक ते पुढे रवींद्र नगर दमडी महल भूमी अभिलेख कार्यालयापर्यंत एकूण वीस अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये सर्वप्रथम चंपा चौक येथील हॉटेल तुबा डावी आणि उजवी बाजू तसेच हॉटेल बुशरा व त्याच्या बाजूला ताज दरबार या चार ते पाच हॉटेल चालकांनी रस्त्यावर पादचारी मार्गावर मोठे शेड तयार केले होते. त्याखाली बिर्याणी, चिकन, मटन विक्री करत होते. याबाबत त्यांना मागील आठ दिवसापासून वेळोवेळी समज देण्यात येत होती, तरी त्यांनी प्रशासनाला जुमानले नाही. यामुळे त्यांचे ते शेड सर्व साहित्यासह जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आले. या रस्त्यावरील वाहतुकीला या अतिक्रमणामुळे मोठा त्रास सहन करावा लागत होता. कारवाई करण्यापूर्वी याच रस्त्यावरील रुग्णवाहिका जात असताना त्यास मोकळा रस्ता नव्हता. मनपाच्या पथकाने सर्व वाहनांना भोंग्याद्वारे सूचना देऊन सर्व वाहने बाजूला हटवून त्या रुग्णवाहिकेला जागा करून दिली होती. पश्चिम बाजूने कारवाई करून ही कारवाई संपली असून पूर्व बाजूने आज कारवाई प्रस्तावित करण्यात येणार आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार नियंत्रण अधिकारी तथा अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांच्या मार्गदर्शनानुसार प्रभाग क्रमांक तीनचे सहाय्यक आयुक्त नईम अन्सारी, अतिक्रमण निरीक्षक सय्यद जमशेद, संजय सुरडकर, रवींद्र देसाई, नागरी मित्र पथक प्रमुख प्रमोद जाधव आणि कर्मचारी यांनी कारवाईत सहभाग घेतला, अशी माहिती अतिक्रमण विभागाने दिली आहे.